शरद पवार सध्या बारामतीच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. आपल्या दौऱ्याच्या दरम्यान ते गावकऱ्यांना भेटत आहेत, गावकऱ्यांशी संवाद साधत आहेत आणि त्या संवाद साधण्यामधूनच ते एक ना अनेक विधानं करत आहेत आणि मराठी चहा बिस्किट पत्रकार त्या विधानांची दखल घेत पवार कडाडले, पवारांनी सुनावलं, पवारांनी धारेवर धरलं अशा मतळ्याखाली बातम्या छापत आहेत. आता पवारांनी काय सुनावलं हे तुम्हाला आम्ही सांगतो, मग तुम्हीच ठरवा पवारांनी सुनावलं आहे की पवारांनी विनंती केलेली आहे. आणि यातून आपले चहा बिस्किट पत्रकार सुद्धा कसे उघडे नागडे होत आहेत हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शरद पवार, uddhav thackeray, sanjay raut, Aditya THACKERAY यांच्याकडून सुरू असलेला खोटा प्रचार आणि खोटा नरेटिव्ह उघडा करण्यासाठी आम्ही सुरू केलेली ही मोहीम तुमच्या साथीने यशस्वी होईल असा आमचा विश्वास आहे. तेव्हा मित्रांनो, अजून जर MAHA PRAPANCHला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. चहा बिस्किट पत्रकारांनी शरद पवार यांच्या बाबतीतली एक बातमी छापली. विषय असा आहे की मराठा आरक्षणावरून शरद पवार यांनी भाष्य केलं. काय भाष्य केलेलं आहे? शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की मराठा आणि ओबीसी समाजातील लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या संबंधी मार्ग काढायला केंद्र सरकारने पुढे येण्याची गरज आहे. राज्य आणि केंद्र सरकारने एका मर्यादा बाहेर आंदोलन जाणार नाही याची काळजी घ्यावी. सामाजिक तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घेणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. इथे लक्षात घ्या बरं का, शरद पवार काय म्हणत आहेत, सामाजिक तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घेणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आम्ही इथे राजकारण आणू इच्छित नाही, पण इथे केंद्राला बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही असं त्यांनी सांगितलं. आता मित्रांनो, तुम्ही सांगा, यामध्ये सुनावलं, धारेवर धरलं, खडसावलं असं काही आहे का? नाही. मात्र आपला TRP वाढवण्यासाठी चहा बिस्किट पत्रकार आपल्या पाकिट पत्रकारितेला जगत अशा बातम्या मुद्दामहून पेरतात, ज्यामुळे लोकांना असं वाटतं, बघा बघा शरद पवार किती मोठे आहेत की ते केंद्र सरकारला सुद्धा धारेवर धरतात. खरं तर केंद्र सरकारचं सोडा हो, यांच्या INDIA आघाडीमध्ये सुद्धा शरद पवार यांचं काय स्थान आहे हे 5 जूनला अख्ख्या देशानं बघितलेलं आहे. 4 जूनला लोकसभेचे निकाल लागल्यानंतर विरोधी पक्षाचे सर्व नेते दिल्लीमध्ये एकत्र झाले होते, जमले होते. त्यामध्ये शरद पवार, sanjay raut, अरविंद सावंत हे सुद्धा होते. मात्र यांच्याशी चर्चा न करता राहुल गांधी इतर लोकांशी चर्चा करण्यामध्ये व्यस्त होते आणि आपले हे महाराष्ट्रातले धुरंधर नेते तिथे हात बांधून उभे होते. हिंग लावून सुद्धा ह्यांना तिकडे अजिबात कोणी विचारलेलं नाही. मात्र आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पाकिटाला जगत पत्रकारिता करणारे चहा बिस्किटवाले HMV पत्रकार यांची भलावण करण्यासाठी एकमेकांशीच स्पर्धा करतायत. मात्र हे करत असताना आपले चहा बिस्किट पत्रकार शरद पवार यांना एक प्रश्न साधा विचारत नाहीत की तुम्ही इतकी वर्ष राजकारणात होतात, तुम्ही इतकी वर्ष मुख्यमंत्री देखील होतात, तेव्हा तुम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न का सोडवला नाही? 1994च्या GR वरून महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ निर्माण झालेला आहे, जी चर्चा सुरू आहे, त्यावर तुमचं काय मत आहे, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे, असा प्रश्न हे लोक शरद पवार यांना अजिबातच विचारणार नाहीत. आणि शरद पवार सुद्धा केंद्र सरकारने ह्याकडे लक्ष द्यावं, राज्य सरकारने ह्याकडे लक्ष द्यावं असं म्हणत आपली जबाबदारी ढकलून देतात. आणि केंद्र सरकार, राज्य सरकार कसं कामचुकार आहे आणि कसं मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष करतंय हे सारखं सारखं बोलण्याचा प्रयत्न करतात. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनीच जबाबदारीने वागलं पाहिजे असं एकीकडे बोलत असताना दुसरीकडे जातीपातीमध्ये विष कालवण्याचं काम शरद पवार मस्तपैकी करतात. मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर, उपोषणावर शरद पवार यांनी मध्यंतरी काहीही विधान केलं नाही. मात्र मतदानाच्या ऐन तोंडावर शरद पवार समोर आले आणि त्यांनी जाहीर केलं की आमचा मनोज जरांगे यांना पूर्ण पाठिंबा आहे. खरं तर सुरुवातीपासूनच सगळ्यांना माहीत होतं की मनोज जरांगे कोणाच्या हातातलं भावलं आहे आणि मनोज जरांगे कोणाच्या शब्दांवर उपोषण आणि आंदोलनाचा राजकीय खेळ खेळत आहेत. मनोज जरांगे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवूनच शरद पवार यांनी मराठा आणि ओबीसी हा वाद पेटवलेला आहे, अनेकांचं हेच म्हणणं आहे. आणि आता तर शरद पवार उघडपणे सांगत आहेत की लोकसभेला जसा चमत्कार झाला तसाच एक चमत्कार विधानसभेला सुद्धा होणार आहे. नव्हे, आपल्याला असा चमत्कार घडवून आणायचा आहे. एक चमत्कार मी केला, आता एक चमत्कार तुम्ही करा, असं शरद पवार यांनी आवाहन केलेलं आहे. सोबतच शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की आता काहीही जरी झालं तरी महाराष्ट्र राज्य हातात घ्यायचं म्हणजे घ्यायचंच, म्हणजे काहीही करून महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आणायचीच असा शरद पवार यांनी निर्धार केलेला आहे. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, काहीही झालं तरी किंवा काहीही करून याचा अर्थ नेमका काय होतो? काहीही करणार आहेत म्हणजे काय करणार आहेत? जातीपातीमध्ये आणखी भांडणं लावायची, हिंसा घडवून आणायची, घातपात घडवून आणायचेत, काहीही करून सत्ता मिळवायची म्हणजे नेमकं काय करायचं आहे? आणि असे प्रश्न शरद पवार यांना कोणीही विचारणार नाही. शरद पवार यांना महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या वेळी जास्तीत जास्त उमेदवार देऊन जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे आहेत. यामध्ये त्यांची राजकीय महत्वाकांक्षा आणि स्वप्न खूप मोठं आहे. काही जण तर असंही म्हणत आहेत की शरद पवार यांना सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचं आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री सुप्रिया सुळे असावी ही शरद पवार यांची महत्वाकांक्षा आहे. ज्याप्रमाणे शरद पवार यांची पंतप्रधान बनण्याची महत्वाकांक्षा होती, होय होतीच, कारण आता इथून पुढे देखील भावी पंतप्रधान हा त्यांना लागलेला टॅग कायम असाच राहणार आहे. शरद पवार यांची पंतप्रधान बनण्याची सगळी स्वप्ने धुळीला मिळालेली आहेत. शरद पवार यांना देखील या गोष्टीची जाणीव झालेली आहे आणि आता मात्र काहीही करून सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायचंच असा शरद पवार यांनी चंग बांधलेला आहे, असं अनेक जण चर्चा करताना बोलतात. मात्र हे खरंच शक्य आहे का? शरद पवार यांना जर सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायचं असेल तर शरद पवार यांना जवळपास 100च्या वर आपले उमेदवार निवडून आणावे लागतील, तेव्हा कुठे शरद पवार या गोष्टीसाठी दावा करू शकतात. मात्र एकीकडे काँग्रेस म्हणतंय की आम्हाला 140 जागांवर निवडणूक लढवायची आहे विधानसभेला. शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सुद्धा 100च्या वर उमेदवार निवडून आणणार, म्हणजे शरद पवार यांना देखील जवळपास 140 ते 150 ठिकाणी आपले उमेदवार द्यावे लागणार. मग जर या दोघांनीही 140 140 ठिकाणी आपले उमेदवार दिले तर uddhav thackeray काय फक्त 48 ठिकाणीच आपले उमेदवार देतील का? अहो, uddhav thackeray हे मान्य करतील का? उलट uddhav thackeray यांनी तर 288 जागांची पडताळणी सुरू सुद्धा केलेली आहे. uddhav thackeray यांच्या डोक्यात काहीतरी वेगळंच शिजतंय. अनेक जण अशी पण चर्चा करत आहेत की महाविकास आघाडी फुटते की काय, मात्र असं काही होणार नाही हा मित्रांनो. हा सुद्धा यांचा एक खूप मोठा राजकीय गेम आहे. यांना असं दाखवायचंय की बघा आमच्यात फाटाफूट झालेली आहे, आम्ही वेगळे होणार आहोत. मात्र ऐनवेळी हे लोक वेगळा राजकीय डाव साधणार आहेत आणि महायुतीला पुन्हा एकदा गाफील ठेवणार आहेत. मात्र यावेळी यांच्या खोट्या प्रचाराला आणि यांच्या या असल्या राजकीय डावपेचांना बळी पडू नका आणि गाफील राहू नका. महाराष्ट्राच्या जनतेला असं वाटतं का की सुप्रिया सुळे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री झाल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लागेल? अजिबातच नाही. कारण सुप्रिया सुळे यांचं म्हणणं तर स्पष्ट आहे ना की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाव्यतिरिक्तही खूप मोठे मोठे प्रश्न आहेत, आपण त्याकडे बघितलं पाहिजे. मग सुप्रिया सुळे या कसा काही न्याय देऊ शकतील हो मराठा आरक्षणाचा? नाही ना. शरद पवार हे सुद्धा म्हणतातच ना की मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादाला लागायची गरज नाही. मग आता शरद पवार असं का बोलत आहेत की केंद्राने यात लक्ष घालावं, राज्याने यात लक्ष घालावं? अहो, राज्यानं लक्ष घातलेलंच आहे की DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE आणि अजित पवार या तिघांनी मिळून मराठ्यांना वेगळं 10% आरक्षण मिळवून दिलेलं आहे आणि ते कोर्टामध्ये टिकेल याची जबाबदारी सुद्धा उचललेली आहे. सारथी योजना केलेल्या आहेत, मराठा आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झालेली आहे, त्याद्वारे अनेकांची मदत करण्यात येत आहे. याशिवाय कुणबी प्रमाणपत्र शोध मोहीम सुद्धा जोरात सुरू आहे. आणि इतकं सगळं सुरू असून सुद्धा जर शरद पवार मनोज जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडणार असतील आणि केंद्र सरकार राज्य सरकारला बदनाम करणार असतील तर ही खेळी वेळीच ओळखायला हवी. मित्रांनो, यासाठीच हा व्हिडिओ प्रपंच आम्ही केला. तो कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा.
MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सगळेजण एकमेकांच्या साथीने विरोधकांचा खोटा नाटा प्रचार आणि खोटा नाटा नरेटिव्ह उघडा पाडूया. तेव्हा MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंटसाठी आमचा कमेंट बॉक्स हा आतुरतेने वाट बघतो आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.